राज्यात सुरू असलेल्या मराठी हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात पोलीस महासंचालकांकडे लेखी तक्रार करण्यात आली आहे. वरळी येथील ठाकरे बंधूंच्या विजयी जल्लोष मेळाव्यात भडकाऊ भाषण केल्याचा आरोप करत ॲडव्होकेट नित्यानंद शर्मा, ॲडव्होकेट पंकज कुमार मिश्रा आणि ॲडव्होकेट आशिष राय यांनी संयुक्तपणे ही तक्रार केली आहे. त्यानुसार सध्या महाराष्ट्रात परप्रांतीयांवर होत असलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशाची राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात असल्याचा दावा करत मुख्य सूत्रधार आणि दोषींवर राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबईतील भाषणाबाबत राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी पोलीस महासंचालकांना लिहिलेल्या पत्रातून केली आहे. मराठी ही महाराष्ट्राची प्रादेशिक भाषा असून मराठी भाषेचा सन्मान करणं हे सर्व भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. मात्र अलीकडच्या काही दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून इतर राज्यातून आलेल्या नागरिकांवर भाषेबाबत अत्याचार, मारहाण आणि सार्वजनिक अपमानाच्या अनेक घटना घडत आहेत. ही एक गंभीर आणि संविधान विरोधी परिस्थिती आहे, जी राज्यातील सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेला बाधा आणणारी ठरते. 5 जुलै 2025 रोजी मनसेचे राष्ट्रीय अध्यक्ष राज ठाकरे यांनी वरळी डोम, मुंबई इथे एका जाहीर सभेमध्ये केलेल्या भाषणात भडकाऊ, द्वेषमूलक आणि उत्तेजक विधानं केली आहेत, ज्यामध्ये त्यांनी इतर राज्यातील लोकांविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली. विशेषतः त्यांनी भाषणादरम्यान असा उल्लेख केलाय की परप्रांतीयांसोबत अशा कोणत्याही घटनेचा पुरावेकरता कोणताही व्हिडिओ काढू नका. ही सूचना स्पष्टपणे एका गंभीर आणि पूर्वनियोजित गुन्ह्याला सहकार्य करणारी व त्यास प्रोत्साहन देणारी आहे. तसेच पुरावे नष्ट करण्याचे किंवा लपवण्याचा उद्देश स्पष्ट होत आहे, जे भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हेगारी स्वरूप धारण करते, असं पोलिसांकडे दिलेल्या तक्रारी पत्रात नमूद आहे. राज ठाकरेंच्या या भाषणामुळे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते खूपच आक्रमक झाले आणि त्यांनी इतर राज्यातील नागरिकांविरुद्ध आंदोलनात्मक कारवाया सुरू केल्या. या भाषणानंतर अनेक ठिकाणी अशा घटना समोर आल्या की इतर राज्यातून आलेल्या व्यक्तींना मराठी भाषा बोलण्यासाठी जबरदस्ती करण्यात आली, न बोलल्यास त्यांना शिवीगाळ करून धमकावण्यात आलं व काही ठिकाणी मारहाणही करण्यात आली. राज ठाकरे यांच्या संभाषणामुळे महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये तेढ निर्माण होत आहे आणि हे हिंसक स्वरूपात बदलत जात आहे. त्यामुळे हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन आहे. याशिवाय संबंधित कृत्यांमध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 192 धर्म, जात, भाषा यांच्या आधारे द्वेष पसरवणे, कलम 353 सार्वजनिक शांतता भंग करणारे विधान, कलम 351(2), 351(3) गंभीर धमकी आणि कलम 61(2) कट रचणे यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचं स्पष्ट उल्लंघन होत आहे. त्या अनुषंगानं तात्काळ कठोर कारवाई करण्याची विनंती असल्याचं पत्रात म्हटलंय. राज ठाकरेंविरुद्ध तक्रारीत मागण्या. राज ठाकरे यांच्या द्वेषजनक भाषण व हिंसाचारास प्रोत्साहन देणाऱ्या विधानांची चौकशी करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात कोणीही सार्वजनिक शांततेला बाधा पोहोचवणारं, द्वेष पसरवणारं असंवैधानिक विधान करणार नाही.
मनसे कार्यकर्त्यांकडून घडलेल्या घटना, धमकी आणि सामाजिक अपमान व जबरदस्तीच्या सर्व घटनांची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हे नोंदवून कडक कार्यवाही करण्यात यावी. सदर कृतीमुळे महाराष्ट्र व देशातील शांतता, एकता, अखंडता आणि राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येत असल्यानं मुख्य सूत्रधार व दोषींवर राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम 1980 अंतर्गत कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या सर्व भारतीय नागरिकांचं संविधानात नमूद केलेलं जीवन स्वातंत्र्य, समता व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण सुनिश्चित करण्यात यावे.